काय मिळायला काय अवघड नाही आहे. तुम्ही तिकडे मच्छी घ्या, घरी जाऊन भाकरी बनवतं टेन्शन ठेवू नका. साईज बघा केवढी आहे, भाव मिळेल तुम्हाला. बघा एवढी काळीवर वाटेवरच बघा, किलोचा काय हिशोब नाही,
गाव फक्त कोळी.
फक्त कोळी. लोक सांगतात का तुम्ही वेगळे भाव सांगता, असं काय नाही.
आता थोडं वातावरणामध्ये महाग आहेत, नाही तर स्वस्त असतात. आपण
कापून पण मिळते, कापाचे वेगळे पैसे नाही द्यायचे.
काटे असते ही चांगली असते.
हे बघा, हे चांगले असते खायला. हे बघा असे पीस करून ठेवलेत पाकडचे. ह्या मावशीकडे आहेत मोठे मोठे मासे, जवळ तीन किलोच्या आसपास आहे हा. आणि साईज बघा ना कोळंबीची केवढी आहे. आकस कसा ओळखायचा तर हा बघा इकडे. आणि पापलेट आहेत सगळ्यांच्या आवडीचे ऐरोलीला, ऐरोली दिवा गावामध्ये. नमस्कार मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे ऐरोलीला, ऐरोली दिवा गावामध्ये आणि तिथेच आहे fish market आणि तेच fish market मी एक्सप्लोर करायला आलो आहे. आता कुठले कुठले मासे आहेत ते बघूया, कारण आता श्रावण आज अमावस्या सुरू होणार आहे. आज पिठोरी अमावस्या पण आहे आणि आज श्रावणाची एंड होणार आहे आणि आता चार दिवसांनी येतील गणपती. तर तोपर्यंत काय रेट वगैरे कमी झाले आहेत का, की तेच रेट आहेत का वाढलेत, सर्व चेक करूया आपण या व्हिडिओमध्ये. चला बघूया आता ऐरोलीच्या फिश मार्केटमध्ये कुठले कुठले मासे आहेत ते. हे आहे दिवा गावचं fish market, बरेच आहेत मासेवाले. आणि सुरुवातीला दिसलं चिंबोऱ्या. अशी चिंबोरी कशी आहे, किती आहेत त्या? सहा. बघा पाचशे रुपयाला सहा चिंबोरे आहेत, खाडीवाले आहेत त्या. पाचशे रुपयाला बघा सहा सहा चिंबोरे आहेत. आणि या लाल्या कशा आहेत? हे बघा शंभर रुपयाला, शंभर रुपये हा एक, तीन ना, ओके. बघा शंभर रुपयाला तीन वाटे ते लाल्याचे बघा तीन. आणि सगळे तीन तीनच घेतात. आणि ऑनलाईन आहे बरं का या मावशीकडे, काय टेन्शन नाही, ऑनलाईन पण पेमेंट करू शकता कॅश नसेल तरी. आणि एक सिंगल घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला पन्नास रुपयाला भेटेल. आणि बोंबीला, बोंबीलचा वाटा कसा आहे मावशी? हा बघा दोनशे रुपयाला बोंबीलचा वाटा आहे, सहा बोंबील आहे. बघा बोंबीलची साईज पण मोठी आहे. आणि पापलेट आहे सगळ्यांच्या आवडीचे. कसा वाटा लावलाय पापलेटचा? बघा पाचशे रुपये पापलेटचा वाटा, जवळजवळ दहा पापलेट आहेत पाचशे रुपयामध्ये. आणि मावशी तिकडे कोळंबी साफ करते.
अर्धी शंभर, यो पन्नास ही शंभर.
कर्दी कशी ती वाटा? बघा ही पन्नास रुपयाचा वाटा आहे हा, कारण ही सोललेली नाही आणि सोललेली घेतली तर शंभर रुपयाचा वाटा आहे हा गर्दीचा. आणि फार्मची कोळंबी पण आहे हा वाटा, हा बघा हा पण वाटा शंभर रुपयाचा. आणि इकडे बघा केवढा मोठा भाकस आहे. कसा आहे भाकस? अक्का बघा अक्का पाचशे रुपयाचा भाकस. आता भाकस कसा ओळखायचा तर हा बघा इकडे दिसला कलर, कलर बदल, इकडे पांढरा, इकडे थोडासा करडा, आणि तो तुम्हाला हलवा वाटेल, भाकस आहे तो. आणि इकडे हेकरू आहेत, कसे आहे बघा शंभर रुपयाला वाटा आहे, सहा पीस आहेत हेकरूचे. आणि मोठ्या मुश्या आहेत हा, आता बेबी शार्क म्हणायचं काय याला, तर मोठ्या मोठ्या कशी बघा चारशे रुपयाला जोडी आहे, दोनशे रुपयाला एक. आणि साईज बघा ना केवढी आहे मुशीची, एवढी मोठी साईज आहे मुशीची. दोनशे रुपयाला एक, चारशे रुपयाला जोडी. थोडाफार भाव पण करून मिळेल तुम्हाला. आणि बघा इकडे आहे वाव, काळीवाली वाव आहे, वाम. कशी वाम देते वाट्यावर की?
बघा पाचशे रुपये किलो आहे काळीवाली वाम बघा या मावशीकडे. आणि ह्यांच्याकडे थोडी मोठी साईजची पापलेट आहे. कशी पापलेट आहे ही? पाचशे रुपयाची तीन पापलेट आहेत. आणि इकडे आपल्याला दिस आणि ही पाचशेला पाच आहे ती बघा, ही या साईजची पाचशेला पाच. आणि इकडे सुरमई आहे. सुरमई कशी? चारशे रुपयाला एक सुरमई. बघा ही सुरमई जवळजवळ ही अर्धा किलोच्या वरची सुरमई आहे आणि ही चारशे रुपयाला आहे. आणि इकडे मुशा आहेत. मुशी कशी?
अडीचशेला
अडीचशेला जोडी. हे बघा ही मुशी आहे अडीचशे रुपये जोडी. साईज बघा, मुशा स्वस्त व्हायला लागल्या आता. अडीचशे रुपयाला जोडी म्हणजे तुम्हाला दीडशे रुपयाला एक मिळेल. जोडी घेतली तर अडीचशे रुपये. आणि बघ इकडे पण पुढे बरेच आहेत मच्छीवाले. आणि इकडे बघा कोळंब्या केवढ्या मोठ्या आहेत. कशी कोळंबी? दीडशे रुपये पाव किलो. बघा दीडशे रुपये पाव किलो, सहाशे रुपये किलो. आणि साईज बघा ना कोळंबीची केवढी आहे. हा जबरदस्त. आणि पापलेट तर आहे. जोडी कशी पापलेटाची?
चारशे.
बघा चारशे रुपये जोडी आहे पापलेटांची. आणि ही फार्मची कोळंबी पण मोठी आहे. हा कसं? दीडशे रुपये. बघा सेम आहे, समुद्राची घ्या किंवा फार्मची घ्या, दीडशे रुपये पाव किलोच आहे मावशींकडे. बघा या मावशी. आणि बघा इकडे आहेत मोठी मोठी पापलेट, सुरमई, हलवा. हलवा कसा आहे दादा?
तो पंचवीसशेला आहे, मोठे पाहिजे तीन हजार.
बघा हा पंचवीसशे रुपयाला आहे, हा तीन हजाराला. का हलवा किलोवर नाही, बाराशे रुपये किलो आहे.
किलो बाराशे रुपये किलो आहे.
बघा हलवा आहे बाराशे रुपये किलो आणि हा तुम्हाला पंचवीसशे रुपयाला होईल, म्हणजे हा दोन किलो प्लस आहे आणि हा जवळजवळ तीन किलोच्या आसपास आहे हा. आणि पापलेटा बघा मोठी साईजची आहे. कसा आहे जोडी?
हजार नऊशेला.
बघा नऊशे रुपयाला जोडी आहे. आणि साईज बघा पापलेटांची, आपला पांजा तर खूप बारीक आहे, त्याच्यापेक्षा मोठी आहे. नऊशे रुपयाला जोडी आहे.
कोलबी देव.
आणि बघा ही कोळंबी आहे, ही कशी आहे?
हा दीडशे पाव आहे, एक किलो सहाशेला आहे.
बघा एक किलो सहाशे रुपये, दीडशे रुपयाला पाव किलो दादांकडे. आणि इकडे बघा इकडे बोंबील आहेत. बोंबील कसे आहेत ताई? दोनशे रुपये वाटा आहे. बघा पाच बोंबील आहे, दोनशे रुपये वाटा, एखादा लावून मिळेल. आणि इकडे पण चिंबोरे आहेत. हा बघा ताई म्हणतात सात येतील, पाचचा वाटा लावलाय, दोन वाढून मिळतील. आणि हे बघा, आणि हे दोनशे रुपयाचा वाटा आहे, पण साईज मोठी आहे बोंबीलची.
ते पैसे वाढतील.
आणि इकडे पण चिंबोरे, चिंबोऱ्या कशा दिल्या ताई? सहाशे रुपयाला सहा. हे बघा सहा पीस आहेत चिंबोऱ्याचे सहाशे रुपयाला. आणि हात लावायला पण भीती वाटते, एखादा डेंगाने मारला ना त्याला कल्याण.
दोन देते मी वाटा मोडून.
समुद्राचे खेकडे आहेत, हा दोनशे रुपयाचा वाटा आहे, चार पीस आहेत. आणि हे बघा हे आहेत ना, हे पाचशे रुपयाचे आहेत, हे जवळजवळ सात आठ पीस आहेत. आणि इकडे कुप्पा कापलाय, कुप्पा कसा दिलाय? वाट्यावर आहे की शंभर रुपये पाव किलो. बघा किलोवर आहे, शंभर रुपये पाव किलो आहे. आणि आहेत मासे आहेत सगळे, सुरमई वगैरे आहे, पापलेट आहे. हलवा कसा दिला ताई?
हे बघा चारशे रुपयाचा हलवा आहे, कुठला पण घ्या. आणि हा छोटा आहे तो तीनशे रुपयाचा आहे, हा चारशे रुपयाचा हलवा. ह्या मावशीकडे आहेत मोठे मोठे मासे. बघा हा बघा तांब मासा एकदम फ्रेशवाला, केवढा मोठा आहे बघा. किती? दीडशे रुपये पाव किलो.
आहे तीनशे पाव.
बघा तीनशे रुपये पाव किलो आहे, म्हणजे बाराशे रुपये किलो झाला. एवढा मोठा आहे बघा, हजार रुपयाला देणार मावशी किलो घेतलात तर.
किलो घेतला तर हजार रुपयाला आहे.
आणि इकडे हलवा पण मोठा आहे. हा कसा किलो आहे
पंधराशेचा आहे.
बघा, पूर्ण पंधराशेचा आहे की पूर्ण पंधराशेचा? बघा पूर्ण पंधराशेचा आहे. आणि इकडे पाकड बघा कशी कापून ठेवली आहे.
दोनशेचा पीस आहे.
हा बघा दोनशेचा पीस आहे पाकडचा, आणि पीसच एवढा मोठा दिसतो तर पाकड केवढी असेल विचार करा. संपली का बाकीची पाकड? आहे का? ते बघा तिकडे पाठीमागे आहे अजून पाकड. हे बघा ही दिसली का? हे बघा असे पीस करून ठेवलेत पाकडचे मस्तपैकी.
पीस करून सुरमई आहे हजाराची.
सुरमई कशी? हजाराची. किलोवर आहे की अशी पीसवर आहे का?
अशी पीसवर आहे. किलोवर तुम्हाला जास्त भाव करेल.
हा का?
बाराशे रुपये किलो आहे.
बघा बाराशे रुपये किलो पडेल म्हणते किलोवर घेतली तर.
किलो किलो आहे, एक किलो आहे.
अशी आखी घेतली तर म्हणजे हजार रुपये पीसवर मिळेल तुम्हाला, आणि किलोवर घेतली तर बाराशे रुपये. पण ही किलोभरच्या आसपास आहेच ही सुरमई, आणि मोठी चांगली सुरमई आहे.
किलोवर आहे की.
आणि ही कुठली कोळंबी आहे?
ती समुद्राची कोलंबी आहे, चैती.
चैती कोळंबी. हे बघा चैती कोळंबी समुद्राची.
चांगली असते दादा, काली असते पण चांगली असते.
हे बघा हे चांगली असते खायला. हे बघा चैती कोळंबी सोलून पण दाखवली लगेच मावशीने.
ही तशीच परफेक्ट.
आणि कशी किलो?
ती पा पाचशे रुपये किलो.
हे बघा हे पाचशे रुपये किलो आहे चैती कोळंबी. आणि या मावशीकडे ना मस्त असे ना मोठे मोठे हेकरू पण आहेत. कसे हेकरू?
एक तो दोनशेला.
हा बघा हा अख्खा हेकरू दोनशे रुपयाचा आहे. आणि आणि ही दोनशेला जोडी आहे, छोटी साईज आहे ती.
ती दोनशेला जोडी.
बघा दोनशेला जोडी आहे. आणि हे तोंड आहे तामचं. हे तामचं तोंड कसं देते मुंडी?
तो चारशेला.
हे बघा चारशे रुपयाला फक्त मुंडी आहे. आणि ह्या मावशीकडे ना मासे तर आहेत, सोबत मसाले पण आहेत.
मसाले आहेत.
हे बघा हे मसाले तुमच्या आगरी कोळी का?
आगरी गोळी.
आगरी कोळी मसाले. आणि हे दिवा गाव आहे ना?
दिवागाव.
दिवा गाव, ऐरोलीमधलं दिवा गाव.
दिवागाव
हा, आणि हे कधी असतं मार्केट हे?
मार्केट रोजचा असतो, फक्त गुरुवारी आणि सोमवारी सकाळी बंद असतो, बाकी दिवस चालू.
हां, बंद असतं. आणि सकाळी कितीला उघडतं? आठ वाजता?
सकाळी आठला उघडतो. आम्ही नऊला येतो बाजार घेऊन.
ओके.
सकाळी आठला उघडतो.
आणि दुपारी असता किती? दोन वाजेपर्यंत?
दोन वाजेपर्यंत.
आणि संध्याकाळचं असतं का?
कधी कधी तीन बी वाजतात, साडेपाच ते दहा वाज दहा वाजेपर्यंत.
संध्याकाळी नसतं ना? संध्याकाळी साडेपाच ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत, दहा वाजेपर्यंत. बघा टाईम पण तुम्हाला कळला आहे मार्केटचा. आणि दिवागावचं मार्केट आहे,
चांगले असतात, एकदम फ्रेश.
फ्रेश मासे. आणि बघा मावशी सांगते काय काय मच्छीला भाव जास्त असतं, काय कायला कमी असतं. आणि हे ऐरोलीमधलं मेन मोठं मार्केट हेच आहे, हे दिवागावचं fish market.
मोठं मार्केट आहे.
आणि बघा मावशीकडे मोठे मोठे मासे पण आहेत. हे काय कापलंय?
ती सुरमई आहे.
हे बघा ही सुरमई कापली होती. ही तुकडीवर होती का किलोवर होती?
ती काल कापले, किलोवर होती, बाराशे रुपये किलो.
किलो. बघा बाराशे रुपये किलोवर. मोठी सुरमई असेल तर तुम्ही अशी किलोवर घेऊ शकता, बाकी पीसवर घेतलेलीच परवडते तुम्हाला.
बाकी पीसवर आहे ती दोनशेला एक आहे.
हे बघा, ही छोटी आहे ती दोनशे रुपयाला एक आहे.
छोटेवाली
आणि इथे रावस आहेत बारके. कसे आहे रावस?
रावस दो, दोनशेला एक.
हे बघा, दोनशे रुपयाला एक रावस आहे, छोटेवाले. बघा, असे किलोवर असतो,
बारका आहे ना, मग मोठा असल्यावर किलोवर असतो. आणि असं साधारण असला तर पीसवर असतो.
पीसवर असतो. मावशीकडे मुशा पण मोठ्या मोठ्या आहेत. हा, कशी मुशी?
मुशी तीनशेला जोडी.
हे बघा, तीनशे रुपयाला जोडी आहे. आणि छोट्यावाल्या आहेत त्या त्या अडीचशेला जोडी आहे.
ती अडीचशेला.
बघा, मोठ्या तीनशे रुपये जोडी, छोट्यावाल्या अडीचशे रुपये जोडी. आणि इकडे बाजूला पण बघा बोंबील केवढे मोठे मोठे दिसतात. कसा वाटा आहे हा?
दोनशे.
बघा, दोनशे रुपयाला चारच आहे, ते दोनशे रुपयाला तीनच आहेत, पण पीस पण मोठे आहेत.
तीनच आहे म्हणजे पाच करून मोठे. हा.
पण बघा मावशी म्हणते पाच पण करून देईल.
ते तीन करून करताना
हे बघा, आणि बांगडा कसा आहे?
दोनशे एक लावून
बघा, दोनशे रुपयाला चार लावलेत, पाचवा पण मिळेल तुम्हाला दोनशे रुपयामध्ये.
मिळेल.
आणि इकडेच तुम्हाला कापून पण मिळते, कापाचे वेगळे पैसे नाही द्यायचे.
स्वस्तात सहा पण देत.
ते बघा, इकडे सगळे तुम्हाला बाजूलाच लगेच कापून पण देणार. तर काय काय मार्केटला साफ करायचे, कापायचे वेगळे पैसे घेतात, असं काय नाही. इकडे इकडेच मच्छी घ्यायची आणि इकडेच कापून घ्यायचं फ्रीमध्ये. आणि इकडे आपला राणी मासा, राणी आहे का राजा आहे?
राणी राणी
राणी आहे का? कसा आहे वाटा?
दोनशे.
हे सगळे दोनशेचे. बघा, हे जवळजवळ आठ नऊ पीस आहेत दोनशे रुपयाचे. राणी मासा, राणी मासा पण आहे. आणि डोम्या कसे आहेत?
ढोम आहे ढोम दोनशे.
बघा, दोनशे रुपयाचा वाटा आहे डोमीचा.
ते आता थोडं वातावरणामध्ये महाग आहेत, नाही तर स्वस्त असतात.
अजून स्वस्त असतं ना डोमी? हे बघा, ताई सांगतात वातावरणामुळे थोडं महाग आहे.
राणी पण अजून स्वस्त असते.
ते कशी पाव?
ती दीडशे पाव.
बघा, दीडशे रुपये पाव किलो. सगळीकडे हाच रेट चालू आहे मार्केटमध्ये, सहाशे रुपये किलो, दीडशे रुपये पाव किलो. बघा, आता आपल्या समोरच कस्टमरनी घेतलं आणि लोक सांगतात का तुम्ही वेगळे भाव सांगता, असं काय नाही. बघा, आपल्या समोर यांनी घेतले दादांनी त्याच रेटनी, जो रेट मी तुम्हाला सांगतोय. हे बघा, पापलेट आहेत मोठी साईज बघा. कसं आहे पापलेटची जोडी?
आठशेला जोडी, मार्गेनिंग करून होईल.
बघा, आठशे रुपयाला जोडी आहे, सातशेपर्यंत मिळेल.
सातशेला देऊ.
बघा, तुम्ही आला तर थोडाफार भाव होईल, पण तुम्ही इथे घ्यायला या, तुम्हाला इथे भाव पण थोडाफार कळत मिळेल. बघा, एवढे बरेच आहेत मासेवाले आणि सगळे आपण लोकल आहेत, आगरी कोळी इकडचे, कोणी बाहेरचं नाही आहे.
आणि कोळी कोळी सगळं कोळी, इथं आगरी नाही, कोळी फक्त कोळी, फक्त कोळी, दिवागाव फक्त कोळी.
हा, सगळे कोळी. हा, फक्त कोळी. बघा, आगरी पण नाही, फक्त कोळी. आगरी पण नाही, फक्त कोळी. बघा, आगरी कोळी पण नाही.
हा आता शुक्रवार आहे, पिठोरी आहे, पिठोरी आहे, त्यामुळे
आज शुक्रवार आहे, आज पिठोरी आहे, त्यामुळे थोडंसं कस्टमर कमी आहे. पण रविवारी इथे उभं राहायला जागा नसेल, कारण श्रावण पण संपलेला असेल तोपर्यंत. आज संपणार आहे.
रविवारी आणि आता श्रावण पण संपला.
हो, ते तुम्हाला गोड्या पाण्याचे मासे पण आहेत. कसा आहे हा रोहू? बघा, अडीचशे रुपये किलो रोहू आहे. आणि कटला कसा आहे? कटला तीनशे रुपये किलो. आणि तो बासा बघा, बासा आहे दोनशे रुपये किलो. आणि तिकडे रूपचंद पण आहे, तो कसा किलो आहे? दोनशे रुपये किलो. बघा, इकडे पण आहे रूपचंद, दोनशे रुपये किलो. बघा, असे गोड्या पाण्याचे मासे पण मिळतील तुम्हाला इकडे आलात तर दिवागावच्या मार्केटमध्ये, ऐरोलीचं दिवागाव. बघा, ह्या मावशींकडे इकडे बोंबील आहेत. कसा वाटा लावलाय? बघा, दोनशे रुपयाला मीडियम साईजचे बोंबील आहे, जवळजवळ आठ दहा बोंबील आहे दोनशे रुपयामध्ये. किलोवर नाही देत, वाट्यावरच ना? वाट्यावरच. बघा, किलोचा काय हिशोब नाही. बाकी पापलेट तर भरपूर आहेत मार्केटमध्ये. आणि हे खापरी कसं? खापरी पहिल्यांदाच दिसले.
हे बघा सहाशे रुपयाला जोडी आहे. ही साईज आहे खापरी पापलेटची, पाचशेपर्यंत मिळेल तुम्हाला. आणि सुरमई यायला लागल्यात बऱ्यापैकी. कशी सुरमई?
सुरमई सहाशेला एक.
बघा सहाशे रुपयाला एक सुरमई आहे, डायरेक्ट आहे, किलोवर वगैरे नाही. सहाशे रुपयाची डायरेक्ट पीसवरती अख्खी सुरमई सहाशे रुपये. आणि इकडे करली दिसली आहे मार्केटमधली पहिली करली. कशी करली?
अडीचशेला आहे, दोनशेला आहे.
हे बघा अडीचशे रुपयाला एक पीस आहे, पण दोनशे रुपयापर्यंत देतील तुम्हाला करली. बघा या ताईंकडे दिसले आपल्याला, एकदम मार्केटला शेवटी आहेत एकदम. इकडे वाव पण आहे. वाव कशी आहे?
ते पाहिजे
वाट्यावर देते का किलोवर देते?
किलो नाही, हे बघा.
हां हां बघा एवढी दोनशे रुपयाची वाव मिळेल तुम्हाला. बघा एवढी काळीवाली, एवढा पीस दोनशे रुपयाला काळीवाली वाव बघा या मावशीकडे. आणि इकडे एंडच झालाय मार्केटचा आता आजच्या दिवसासाठी तरी. उद्या म्हणजे रविवारच्या अजून असतील तर माहीत नाही, पण सध्या तरी एवढेच आहेत. रविवारी भरपूर असतात ना, सध्या तरी आज पण भरपूर आहेत, तसे काही कमी नाही आहेत, पण आहे सर्व आहेत. आणि छोट्या छोट्या सुरमई आहेत
सुरमई आहे या.
बघा.
हलवा लिहा पाचशे काय कम करताय? तीन मागताय
पाचशे रुपयाला एक हलवा आहे.
ए कम करता लिहा, चारशे देत आहे.
बघा असं हे आपण दिवा गाव, ऐरवलीचं दिवा गाव, परत परत सांगतो, दिवा अजून पण आहे तिकडे आपलं भिवंडी साईडला म्हणा किंवा डोंबिवली साईडचं ते नाही, तर हे ऐरवलीचं दिवा गाव आहे. इकडचे fish market आहे आणि इकडे भाकऱ्या पण मिळतात तुम्हाला लगेच रेडी भाकऱ्या हव्या असेल तर. मच्छी मार्केटच्या बाजूलाच आहे एकविरा माऊली भाकरी सेंटर. हे बघा एकविरा माऊली भाकरी सेंटर बघा इकडे बरोबर मच्छी मार्केटच्या बाजूलाच इकडे भाकऱ्या बघा चालत बनवणं. कशी भाकरी आहे ताई? वीस रुपये. आणि बघा कशा बनवतात ताई भाकऱ्या, साईज बघा केवढी आहे. ही बघा भाकरीची साईज बघा केवढी आहे. आणि या पाण्यावरच्या आहेत ना, हे बघा पाण्यावरच्या तांदळाच्या भाकऱ्या वीस रुपयाला एक आहे बघा इकडे. असं एवढ्या मोठ्या तो आहे ते बघा. आणि मशीन आहे काय? हे बघा मशीनवर बनतायत भाकऱ्या. असं ठेवायचं, म्हणजे साईजमध्ये काही गडबड नाही, सगळी पूर्ण साईज सगळी एकच मिळणार ना, कमी ना जादा, <laughs> कारण मशीन तेवढीच देणार ना साईज बरोबर. <laughs> ते मापात काही चोरी नाही, मापात पाप नाही. हे बघा बनली ना भाकरी. त्यानंतर परत ताई थोडंसं हे करतो, हे डिझाईन येण्यासाठी की तसं करता?
हा.
डिझाईन येण्यासाठी. हे बघा डिझाईन पण येते आणि साईज पण थोडीशी मोठी होते. बघा पूर्ण प्लेट बघा. म्हणजे तुम्ही तिकडे मच्छी घ्या, घरी जाऊन भाकरी बनवतं टेन्शन ठेवू नका. इथून भाकऱ्या पण विकत घेऊन जा, वीस रुपयाला एक भाकरी. हे बघा कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही याच्यावरती ऑर्डर देऊ शकता आणि भाकरी वगैरे मागवू शकता. बाकी बरंच अजून काय चिकन मटन कोळंबी तसेच व्हेज भाजी हे पण मिळेल तुम्हाला इकडे घरगुती पद्धतीने बनवून. एकविरा माऊली भाकरी सेंटर हे मच्छी मार्केटच्या बाजूलाच आहे बघा, दिवागावचं मच्छी मार्केट. आणि हे कुठे आहे ना तर बघा हा सर्कल आहे, आणि पुढे आपला ऐरोलीचा ब्रिज आहे, ज्या पलीकडे टोल नाका आहे, तो ब्रिज आहे. त्याच्या ब्रिजवरनं खाली उतरलात की लगेच तिकडे दिवागावचं मच्छी मार्केट आहे. आणि मॅपवरती पण हे मच्छी मार्केट आहे, त्यामुळे काय मिळायला काय अवघड नाही आहे, सोपं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा ऐरोली फिश मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.